हाय, हॅलो. कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे प्रतिभा विथ योगामध्ये. आणि आता थंडी खूप पडलेली आहे आणि तुम्हाला आज वाटलं असेल की मी ह्या अशा गेटअपमध्ये आहे. तर आज योगा नाही आहे. योगाऐवजी दुसरं काहीतरी फिटनेस खूप महत्त्वाचं आहे. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या मैत्रिणींना, महिलांना आजचा जो व्हिडिओ आहे तर तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर काय आहे एक सांगते मी तुम्हाला. तर थंडी खूप पडते, खूप थंडी म्हणजे इतकी वाढली आता, तर सगळं म्हणजे स्किन केअर रुटीन सगळं चेंज होईल अशी थंडी पडली आहे. तर येस, त्याच्यासाठीच मी आज हा व्हिडिओ करते आहे. तर आपण योगा करून, व्यायाम करून आपण आपलं शरीर फिट ठेवत असतो, बरोबर? तर त्याचप्रमाणे आपल्याला आपली स्किन, आपला चेहरा जो थंडीमध्ये खूप डल होतो, खूप फाटतो, खूप ड्राय होतो आणि हे खूप मैत्रिणींची अडचण असते. कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की थंडीमध्ये आपली स्किन केअर रुटीन जे आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे. त्यानंतर आपली स्किन जी आहे ती ग्लोई राहिली पाहिजे, चमकली पाहिजे, सॉफ्ट राहिली पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो किंवा आपली स्किन छान सुंदर अशी राहील, छान मऊ अशी राहील किंवा फाटणार नाही, अशी रुक्ष कडक अशी दिसणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नको असतील तर आपण थोडक्यात, कारण काय असतं ना, स्किन केअर रुटीन करायचं म्हटलं तर तितका वेळ कुणाला नसतो किंवा मग कंटाळा येतो किंवा थंडीमध्ये ऑलरेडी असं वाटतं की बाबा कामं काहीच करायची नाही, फक्त झोपून राहायचं. आणि त्या गोष्टीमध्ये मग एकतर पार्लरला जायचं किंवा घरी होममेड करायचं. पण थोडक्यात तुम्ही काय करून तुमची जी स्किन आहे, तुमचा चेहरा जो आहे तो फ्रेश ठेवू शकता किंवा बसल्या-बसल्या काहीतरी पटकन करू शकता. तर ज्या अशा गोष्टी आहेत, होममेड आहेत किंवा आपण केमिकल जे काही बाहेरचं आपण जे काही क्रीम यूज करतोय, तर त्या आपण कशा पद्धतीने लावू शकतो की जेणेकरून आपली स्किन एकदम छान अशी टाईट राहील आणि ग्लोई होईल, चमकदार होईल, अशी लुसलुशीत मऊ छान दिसेल. तर हे सगळं तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही शरीरासोबत तुम्ही तुमची स्किन फिट कशी ठेवली पाहिजे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला मध्ये स्किप करू नका. कारण काय होतं ना की स्किप केल्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत ज्या काही टिप्स आहेत त्या दिसत नाही, समजत नाही. आणि मग असं होतं की अर्धवट व्हिडिओ पाहिल्यानंतर काही गोष्टी राहून जातात आणि त्या पूर्ण होत नाही. आणि त्याच्यामुळे असं होतं की अरे तुम्ही जे सांगितलं ते तर झालंच नाही. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ पाहता पाहता लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि काही अडचणी असतील, कमेंट आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तर स्टार्ट करूया आपण.
तर आता ह्या इतक्या कडकडीत थंडीमध्ये आपण कोणतं स्किन केअर रूटीन आहे जे थंडीत करू शकतो. तर कसं असतं ना, की उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आपले क्रीम्स असतात किंवा आपले प्रोडक्ट जे असतात ते आपण चेंज करायला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे आपण उन्हाळ्यात यूज करतो ते आपण थंडीत किंवा पावसाळ्यात यूज करत नाही किंवा थंडीत आणि पावसाळ्यात यूज करतो ते आपण उन्हाळ्यात यूज करू शकत नाही. त्याच्यामुळे आपली स्किन पाहून जर तुम्ही बाहेरच्या क्रीम, बाजारातल्या क्रीम्स ज्या काही असतात त्या तुम्ही यूज करत असाल तर त्या तुम्ही तुमच्या स्किनला ज्या सूट होतील त्या आधी आपण खरेदी केल्या पाहिजे, बरोबर? त्यानंतर आपण आता ह्या अशा थंडीमध्ये आपण पटकन असं काही करता येईल, पटकन काहीतरी लावता येईल, अशा कोणत्या गोष्टी आहेत किंवा बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की ज्यांना जे काही केमिकलयुक्त क्रीम्स असतात त्या यूज करायला आवडत नाही, जसं की मलाही नाही आवडत. मीही जे काही करते सगळं होममेड करते. एखाद्या वेळेस खूप घाई असेल आणि पटकन कुठं जायचं असेल किंवा कंटाळा आला असेल होममेड करायला, तर ज्या माझ्या क्रीम्स आहेत त्या मी माझ्या चेहऱ्याप्रमाणे सूट करून त्या मी यूज करते. पण त्याचा एक टाईम असतो, त्याचा एक वेळ असतो, त्या टाईममध्ये त्या लावल्या गेल्या पाहिजे. त्याच्याने काय होतं की आपल्या चेहऱ्यावर, आपल्या स्किनवर त्याचा इफेक्ट होतो, जो आपण इतर वेळी जर लावला तर कदाचित होत नाही. आणि मग असं होतं की इतकं काही करतोय, इतक्या काही क्रीम्स लावतोय, सकाळ संध्याकाळ लावतोय, पण काही नाही, चेहरा फाटायचा तो फाटतोच आहे, ओठ फाटायचे फाटतातच आहे. तर त्यामुळे त्याचा टाईम जो असतो ना तो आपल्याला समजला पाहिजे. तर आता अशा थंडीमध्ये तुम्हाला मी सांगेल की क्लिन्झरसाठी आपण काय यूज करू शकतो होममेड. तर क्लिन्झरसाठी ना आपण कच्चं दूध, बरोबर? कच्चं दूध हे क्लिन्झर म्हणून होममेड गोष्टींसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही क्लिन्झर म्हणून एकतर दही आणि दुसरं म्हणजे कच्चं दूध, रो मिल्क ज्याला आपण म्हणतो, तर ते तुम्ही यूज केलं पाहिजे. आणि ते कशा पद्धतीने कोणत्या वेळेत यूज केलं पाहिजे, तर रात्री झोपताना. असं नाही की आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं म्हणून आपण पटकन दूध लावायचं आणि पटकन चेहरा धुवून मोकळं व्हायचं, असं नाही करायचं. तर आपण झोपताना छान आधी तर रो मिल्क घ्यायचं आहे, कापसाने आपण त्याला छान पुसून घ्यायचं आहे, पूर्ण चेहरा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत एकदा कापसाने आपण त्याला थोडा वेळ राहू द्यायचं आहे चेहऱ्यावर. एक 5 मिनटं तुम्ही राहू दिलं तरी पुष्कळ आहे. 5 मिनटं राहू द्या. त्यानंतर थंड किंवा कोमट पाण्याने तुम्ही चेहरा छान धुवून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावत असाल, कोणती तुमची जी काही क्रीम असेल ती क्रीम लावा छानपैकी आणि मस्तपैकी झोपी जा. काय होतं ना की रात्रभर चेहरा हा आपला खूप सॉफ्ट राहतो आणि आपण छान जे लावलेलं असतं ना, ते लावलेलं जे काही असतं ते आपल्या चेहऱ्यामध्ये आतमध्ये भेदतं, मुरतं. तर त्यामुळे तुम्ही कच्चं दूध म्हणा किंवा तुम्ही दही लावून थोडा वेळ मसाज करा आणि त्याच्यानंतर चेहरा धुवून घ्या छान आणि मस्त झोपी जा. तर तुम्ही क्लिन्झर म्हणून हे नक्कीच यूज करू शकता.
त्यानंतर थंडीमध्ये तर ग्लिसरीन तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेलं असेल. पण काय होतं ना, की ग्लिसरीन बऱ्याच मैत्रिणींना, बऱ्याच महिलांना ते यूज कसं करायचं ते माहिती नसतं. बऱ्याच वेळा काय होतं ना, की महिला डायरेक्ट क्लिन्झर यूज करतात चेहऱ्यावर किंवा हातावर वगैरे, तर ते खूप हानिकारक आहे. तर त्यामुळे क्लिन्झर जर तुम्ही यूज करत असाल ना, तर डायरेक्टली यूज करू नका. म्हणजे फक्त क्लिन्झर असं यूज करू नका. त्याच्यामध्ये तुम्ही ॲलोवेरा जेल मिक्स करा आणि मग ते तुम्ही चेहऱ्याला लावा आणि चेहऱ्याला लावून मग तुम्ही झोपी जा. त्याचं प्रमाणही खूप कमी घ्या क्लिन्झरचं. म्हणजे एक तुम्ही एक अर्धा छोटा स्पून ॲलोवेरा जेल घ्या. त्याच्यामध्ये एक 2 ते 3 थेंब फक्त तुम्ही ग्लिसरीनचे टाका. त्याच्याने छान मालिश करा आणि मग तुम्ही झोपा. नुसतं ग्लिसरीन लावू नका. ग्लिसरीनने काय होतं की चेहरा हा आपला टवटवीत राहतो. चेहरा आपला सुकत नाही. चेहरा आपला ड्राय होत नाही. आणि जे काही पापुद्रे आपले निघतात बघा थंडीमध्ये, हाताचे म्हणा किंवा चेहऱ्याचे म्हणा, तर ते निघत नाही. तर तुम्ही ग्लिसरीन जर कंटिन्यू यूज केलं तर. आणि तेही तुम्ही रात्री झोपतानाच यूज करू शकता. असं नाही की लावलं आणि दिवसभर लावलं आहे किंवा बाहेर गेलो आहे. मग तर तुमची स्किन जी आहे ती जास्त काळी होणार आहे. त्यामुळे ग्लिसरीन जे आहे ते तुम्ही ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करून मगच लावू शकता. तर आधी तुम्हाला क्लिन्झर सांगितलं की कच्चं दूध किंवा तुम्ही दही यूज करू शकता. त्यानंतर तुम्ही ग्लिसरीन जे आहे तेही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर चेहरा आपला छान मॉइश्चरायझर राहण्यासाठी, छान आपला हायड्रेट राहण्यासाठी तर आपण फेशियल वगैरे केलंच पाहिजे. ऑफकोर्स तुम्ही जर फेशियल, ब्लीच जे काही करत असाल, पण मी म्हणेल की थंडीमध्ये तुम्ही ना ब्लीच टाळलं पाहिजे. कारण ब्लीचने स्किन अजून ड्राय होते आपली नंतर. त्याच वेळेस नाही, पण एक 2-3 दिवसानंतर, एक 5-6 दिवसानंतर तुम्ही जर ऑब्झर्व केलं ना, तर स्किन जी आहे आपल्या शरीराची, सॉरी आपल्या चेहऱ्याची, तर ती खूप ड्राय होते. तर तुम्ही जर ब्लीच थंडीमध्ये तुम्ही जर अव्हॉइड केलं ना, तर चांगलीच गोष्ट आहे. फेशियल नक्की करा. तुम्ही जितकं मसाज कराल, तितकं तुम्ही थंडीमध्ये चेहऱ्याला तुम्ही मसाज द्याल ना, तर तुमचं रक्तभिसरण हे पूर्णपणे तुमच्या चेहऱ्याच्या स्किनला भेटतं आणि त्याच्यामुळे आपली स्किन हायड्रेट राहते. आपल्या रक्तभिसरण आपल्या चेहऱ्याला भेटतं. त्यामुळे छान आपली तजेलदार अशी स्किन राहते. त्यामुळे तुम्ही फेशियल हे केलंच पाहिजे. आणि जर तुम्ही बाहेर जर फेशियल करत नसाल, पार्लरमध्ये करत नसाल, घरी जर तुम्हाला करायचं असेल, तर केळीचं फेशियल एक व्हिडिओ मी मागे केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओमध्ये टाकले. तर जर तुम्हाला बघायचं असेल, बघितलं नसेल, तर तुम्ही नक्कीच ती लिंक बघू शकता. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये मी केळाचं फेशियल हे केलेलं आहे आणि खूप सुंदर असं ते केळाचं फेशियल आहे. आणि केळाचं फेशियल केल्यानंतर काय होतं की आपली स्किन जी ड्राय झालेली असते ना, तिला मॉइश्चरायझर मिळतं, ती छान तजेलदार होते. आणि आपलं जो काळवंटलापणा असतो ना चेहऱ्यामध्ये, तो त्या केळ्यावर कशा पद्धतीने निघाला आहे, हे त्या मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर तुम्ही केळाचं फेशियल महिन्यातून 2 ते 3 वेळा जरी केलं किंवा केळीचा तो बल घेऊन तुम्ही तो जरी नुसता चेहऱ्यावर मसाज केला ना, तरी खूप सुंदर असा मसाज होतो. खूप सुंदर असं फेशियल होतं त्याचं. तर ते नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर पटकन असं काहीतरी यूज करायचं झालं. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्या ह्या तुम्हाला ऑप्शन आहेत. तुम्हाला करायच्या आहेत तर तुम्ही करा. हे नाही तर ते करा. असं मी म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगते थंडीमध्ये, थंडीचं स्किन केअर रुटीनमध्ये. पण वेळच नाही आहे आणि कंटाळा येतो खूप. खूप जणींना असं होतं की कंटाळा खूप येतो. काहीतरी करायचं झालं म्हटलं की थंडीमध्ये आधी कंटाळा खूप येतो. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की आपण झोपल्या झोपल्याच किंवा बसल्या-बसल्या किंवा चालता-चालताच घरामध्ये आपण रात्री झोपण्याच्या आधी जर तुम्ही चेहरा छान धुवून घेतला आणि खोबरेल तेल जे आहे ते तुम्ही छान मसाज केला ना त्याच्याने तुमच्या हातात करा, पायांना करा, चेहऱ्याला करा. रादर तुम्ही मी तर म्हणते की पूर्ण बॉडी मसाज करा. काहीही हरकत नाही. पण करा. कारण खोबरेल तेल हे अतिशय सुंदर असं मॉइश्चरायझर आहे. हे लक्षात घ्या. बऱ्याच जणींना असं वाटतं की खोबरेल तेल पण हो, खोबरेल तेल माझा स्वतःचा अनुभव आहे. एक तर खोबरेल तेल आणि दुसरं म्हणजे तूप, गावरान तूप, साजूक तूप आपण ज्याला म्हणतो ना ते. ते एक बेस्ट मॉइश्चरायझर आहे आपल्या चेहऱ्यासाठी. रात्री छान चेहरा धुवून घ्या आणि ते छान मसाज द्या चेहऱ्याला. एक तर तुपाने म्हणा, नाही तर खोबरेल तेलाने म्हणा. ओठांना तर खूप महत्त्वाचं आहे. तूप जर तुम्ही म्हटलं ना, ओठांना जर तुम्ही थंडीमध्ये कंटिन्यू लावलं तर ओठ इतके मऊ राहतात की दुसरं काहीही लावायची गरज पडत नाही. तर तुम्ही हे खोबरेल तेल मी तुम्हाला सांगितलं आहे, तर तुम्ही खोबरेल तेल यूज करा मॉइश्चरायझरसाठी रात्री. त्यानंतर तुम्ही तूपही यूज करू शकता. हे कसं आहे की आपण जाता-जाता असं फिरलो, येता जाता फिरलो, झोपताना तेल आपलं मेकअपचं सामानाजवळ आपलं दिवाणाजवळ आपलं झोपताना सगळं काही असतं. तर पटकन तेल घेतलं, 2-3 थेंब घेतले, मसाज केली, लगेच झोपी गेलो. तिथल्या तिथे. कुठेही काही करायची गरज नाही. आरशातही पाहायची गरज नाही. फक्त चेहरा आधी छान फेस वॉश करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही खोबरेल तेल म्हणा किंवा तुम्ही तुपाने छान मसाज करून मॉइश्चरायझर तुम्ही घरच्या घरी छान करू शकता. म्हणजे हे डेलीचं जर तुम्ही केलं तर तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही, याची गॅरंटी मी देते. तर त्यानंतर त्यानंतर तुम्ही स्क्रब जर तुम्हाला करायचा असेल तर नाही, स्क्रब हा केलाच पाहिजे. आपण थंडीमध्ये आपली ड्राय स्किन ही मऊ होण्यासाठी किंवा आपला जो डलनेस आहे तो कमी करण्यासाठी किंवा जी आपली काळवंडलेली स्किन आहे ते बाहेर काढण्यासाठी आपण स्क्रब हे केलंच पाहिजे. मग तुमच्याकडे स्किनच्या कोणत्या क्रीम असतील तर तुम्ही त्या यूज करा. काहीही हरकत नाही, पण करा.
तुमच्या ह्या रुटीनमध्ये स्क्रब करणं महिन्यातून 3 वेळा तरी खूप मस्ट आहे. तर त्यामुळे तुम्ही स्क्रब करा. जर तुम्हाला घरी करायचं असेल स्क्रब होममेड, तर तुम्ही एकतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही ऑइल घ्या, खोबरेल तेल घ्या. एक चमचा, लहान चमचा तुम्ही खोबरेल तेल घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही एक अर्धा चमचा साखर टाका. त्याच्यानंतर तुम्ही 2 ते 3 लिंबाचे थेंब टाका. त्याच्याने छान तुम्ही असं स्क्रब करा. जर तुम्हाला ब्लॅक आणि व्हाईट हेड्स असतील नाकाला किंवा आजूबाजूला कुठे, तर तुम्ही ते थोडंसं फक्त असं घर्षण करा, जास्त नाही, म्हणजे चेहऱ्याला त्रास होईल असं नाही. तर अगदी थोडंसं नॉर्मल असं तुम्ही त्याला त्याचे स्क्रब करा, पूर्ण चेहऱ्याला स्क्रब करा. एक 5 मिनटं राहू द्या. त्याच्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने छान असा चेहरा धुवून घ्या. चेहरा एकदम गुडगुडीत होतो. मी सांगते, चेहरा एकदम गुडगुडीत होतो. हे होममेड आहे. तुम्हाला सूट होत असेल किंवा तुम्हाला जर करावंसं वाटत असेल तर तुम्ही करा. अदरवाईज तुम्ही बाकीचं तुमचं जे काही असेल रुटीन स्क्रबचं ते तुम्ही नक्की करू शकता. पण महिन्यातून थंडीमध्ये 3 वेळा तरी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला स्क्रब हे केलंच पाहिजे. तर अशा पद्धतीने हे होममेड तुम्ही करू शकता. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही तुमच्या ज्या काही क्रीम यूज करत असाल, बरोबर, किंवा मॉइश्चरायझर तुम्ही यूज करता, बरोबर. मग तुम्ही 2 म्हणजे दिवसभरातून तुम्ही 2 वेळा समजा मॉइश्चरायझर केलं, तरी पण काय होतं माहिती आहे, बऱ्याच वेळा आपली हाताची जी स्किन असते किंवा चेहऱ्याची जी स्किन असते ना, तीही फाटलेली असते. एकदम पांढरी दिसते. त्याच्यानंतर एक डॅन्ड्रफसारखं त्यातून पांढरं काहीतरी निघत असतं, दाणेदार डॅन्ड्रफसारखं. त्यानंतर स्किन ही एक एक 5-10 मिनटं जेव्हा आपण अंघोळ करतो ना, तेव्हा बरी दिसते. पण त्यानंतर मात्र अशी कोरडी, अशी ताणलेली अशी दिसायला लागते, ड्राय झालेली दिसायला लागते. मग आपण त्यावेळेस विचार करतो, की मी तर दिवसभरातून 2 वेळा, 3 वेळा रोज डेली मॉइश्चरायझर करते, व्हॅसलीन लावते किंवा इतक्या महागड्याच्या क्रीम वापरते, तरी माझी स्किन का बरं अशी दिसते थंडीमध्ये? बऱ्याच माझ्या मैत्रिणींना हा प्रश्न असेल, पडत असेल. तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. काय होतं ना, की आपण आपला चेहरा सुकतो किंवा आपल्या स्किन जी आहे ती सुकते. त्यानंतर आपण ते लावतो. तर ते तितकं त्याच्यात जात नाही, तितकं ते मुरत नाही. तर त्याचा तितका इफेक्ट आपल्या स्किनवर दिसत नाही. पण काय करायचं माहिती का? आपण जेव्हा अ, अंघोळीला जातो, बरोबर? तर तिथेच तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर जे काही आहे, ते तुम्ही तिथंच ठेवा. मग तुम्ही तूप ठेवा, खोबरेल तेल ठेवा, का तुमच्या इतर ज्या काही क्रीम आहेत तुम्ही त्या ठेवा. काहीही ठेवा, तुमचं जे काही रुटीन असेल, पण ते बाथरूममध्ये ठेवा. त्याचं कारण काय माहिती आहे, की आपण बाथरूममध्ये अंघोळ केल्यानंतर आपलं शरीर, आपली स्किन ही पूर्ण ओली असते, बरोबर? आपली बॉडी पूर्ण ओली असते. तर ती टॉवेलने आपण सुकल्यानंतर ती जेव्हा अशी ओलीच असते बघा, पूर्ण तर काही ड्राय होत नाही, पूर्ण तर कोरडी होत नाही.
ती कोरडी कधी होते, की आपण बाहेर येतो, अंग पुसून आपण बाहेर येतो, एक 5-10 मिनटं आपण थांबतो. त्याच्यानंतर आपण कित्येक वेळानंतर मला असं वाटतं आपण क्रीम यूज करतो. तर त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो, की आपली स्किन ही मॉइश्चरायझर हायड्रेट राहत नाही. पण जेव्हा आपण अंघोळ केलेली असते ना, तेव्हा आपली स्किन ऑलरेडी हायड्रेट असते. तर त्याच वेळेस तुम्ही जर त्याच्यावर मॉइश्चरायझर लावलं ना, तर ते छान म्हणजे छान मुरतं त्या स्किनमध्ये आणि त्याचा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर, आपल्या स्किनवर व्हायला लागतो. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते, की तुम्ही थंडीमध्ये तरी ना, ही क्रीम तुम्ही बाथरूममध्येच ठेवा, की जेणेकरून तिथल्या तिथे तुम्ही तुमचं शरीर तुमची स्किन पुसल्यानंतर तुम्हाला तिथल्या तिथे ते लावता येईल आणि त्याचा छान तुम्हाला इफेक्ट समजेल. आणि जर तुम्ही ट्राय केलं नसेल ना हे, तर तुम्ही ट्राय करून बघा. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. एक 8 ते 15 दिवस तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला नक्कीच फरक समजणार आहे. आणि फरक समजल्यानंतर मला मात्र कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही जर मॉइश्चरायझर केलं ना तुम्ही तुमच्या स्किनला, तुमच्या बॉडीला पण तुम्ही जर केलं ना, तर तुमच्या बॉडीवर जो डलनेसपणा आहे ना तो दिसणार नाही, जो ड्रायनेसपणा आलेला असतो तो दिसणार नाही. म्हणजे हिवाळ्यातही, एवढ्या थंडीत हिवाळ्यातही तुमची स्किन छान अशी मॉइश्चरायझर हायड्रेट दिसेल, बरोबर? त्यात झालं आता हे सगळं क्रीम्स, होममेड झालं, त्याच्यानंतर तुमच्या ज्या काही क्रीम्स असतील ते झालं. पण नॅचरली जर तुम्हाला तुमची बॉडी, तुमची स्किन जर हायड्रेट दिसावी असं वाटत असेल किंवा मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यावर हवंसं तुम्हाला वाटत असेल ना, तर त्याला एक महत्त्वाचं कारण जे मी तुम्हाला सांगते, की तुम्ही हिवाळ्यामध्ये काय होतं ना, की आपल्याला पाणी हे खूप कमी लागतं शरीराला. त्यात आपण कंटाळा करतो. म्हणजे जेव्हा आपल्या शरीराला खूप तहान लागते ना, तेव्हाच आपण जाऊन कंटाळा करून पाणी पितो. हे चुकीचं आहे. असं करू नका. जर तुम्हाला आतून तुमची बॉडी हायड्रेट ठेवायची असेल, तर तुम्ही 8 ते 10 ग्लास हिवाळ्यातही पिलेच पाहिजेत. पिल्यानंतर ते तितके डिटॉक्स तुमचे बाहेर निघालेच पाहिजेत. तर हे तुमची स्किन छान आणि सुंदर गोड दिसणार आहे. हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. तर हे सांगायचं आहे तुम्हाला, की तुम्हाला जर आतून पण बॉडी तितकी हायड्रेट ठेवायची असेल, तर तुम्ही लक्षात ठेवून किंवा एकदम लक्षात ठेवून जाणीवपूर्वक तुम्ही पाणी हे पिलं पाहिजे. 8 ते 10, कमीत कमी 8 ते 10 ग्लास तुम्ही पाणी हे तुमच्या शरीरात टाकलंच पाहिजे आणि ते पाणी तुमचं बाहेर केलंच पाहिजे. तर हे जेव्हा तुम्ही कराल ना, तर ती आतून तुमची बॉडी हायड्रेट राहते. त्यानंतर तुम्ही हे स्किन केअर रुटीन जे मी तुम्हाला सांगितलं आहे, की तुम्ही कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे जर तुम्ही केलं ना, तर तुमची आतून आणि बाहेरून दोन्ही साईडने तुमची बॉडी, तुमची स्किन, तुमचा चेहरा अतिशय सुंदर दिसतो. आणि त्यावेळेस मग खूप काही काही करायची गरज गरज पडत नाही किंवा पार्लरमध्ये खूप काही महागड्या क्रीम यूज करायची काही गरज पडत नाही. तर एवढे तुम्ही जर तुमच्या रुटीनमध्ये केलं ना, तर खूप आहे.
त्यात अजून एक महत्त्वाचा पॉईंट राहिला तो म्हणजे की तुम्ही अंघोळ करताना पाणी यूज करता. आता थंडीमध्ये काय होतं ना, की आपण म्हणजे अक्षरशः बाथरूममधून वाफा निघतात किंवा अंगातून वाफा निघतात. असं काहीतरी आपण पाणी गरम करतो. इतकं गरम पाणी करतो. त्यात आई म्हणते किंवा घरचे लोकं म्हणतात, की "बाबा खूप थंडी आहे बरं का, खूप थंडी वाजते. तर त्याच्यामुळे आता कडक पाणी कर आणि मस्त अंघोळ कर." पण त्याच कडक पाण्यामुळे आपली स्किन जी असते ना ती फाटते, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी असं म्हणत नाही तुम्हाला, की तुम्ही गार पाण्याने अंघोळ करा आणि तुम्ही लगेच गार पाण्याने अंघोळ करा, असं नाही आहे. तर तुम्ही फक्त जे कडक पाणी करत असाल ना, तर तुम्ही कोमट पाणी घ्या. ते तुमच्या शरीराला गरम लागलं पाहिजे. त्याच्याने काय होतं माहिती आहे, की स्किन आपली फाटत नाही आणि त्याच्यामुळे ती फाटत नाही, त्याच्यामुळे ती ड्राय होत नाही. तर आपली स्किन जी आहे ती एकदम सेन्सिटिव्ह असते. तर त्यामुळे तुम्ही थंडीमध्येही पाणी खूप कडक करू नका. सॉफ्ट असं गरम पाणी तुम्हाला लागेल त्या पद्धतीने घ्या. त्या पद्धतीने तुमचं स्किन ही फाटणार नाही किंवा ड्राय होणार नाही. तर ह्या सर्व अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या मी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं स्किन रुटीन जर केलं, तुम्ही आठवड्यातून तुम्ही 3 वेळा जर तुम्ही तुमचं स्किन रुटीन करत राहिले किंवा आता बाजारात ते मास्कही भेटतात बघा, हायड्रेटचे मास्क भेटतात. मग ते गार्नियरचे आहेत, मग ते प्रत्येक म्हणजे फळांचे आहेत. तर ते तुम्ही जर यूज केले, हायड्रेटचे तुम्ही तो मास्क लावला, 15 मिनटं तो तुम्ही मास्क लावला, आठवड्यातून 3 वेळेस, नाही तुम्हाला काही जमलं स्किन रुटीनमध्ये, पण तेवढं जर तुम्ही केलं, स्क्रब केलं, तेवढं जर तुम्ही केलं किंवा तुम्ही साधं आपलं दुधाने तुम्ही जर रोज जर मसाज घेतली, मसाज केली किंवा तुम्ही कच्च्या दुधाने छान जर चेहरा साफ स्वच्छ धुतला ना, तरी आपलं स्किन केअर रुटीन हे खूप खूप सुंदर होतं. आणि मी माझा अनुभव सांगते, की मी रात्री झोपण्याच्या आधी मी डेली रो मिल्क माझ्या चेहऱ्यावर यूज करते. कच्चं दूध जे आहे, माझ्याकडे गाईचं कच्चं दूध येतं. मी ते कपभर काढून ठेवते आणि ते रोज रात्री झोपण्याच्या आधी माझ्या स्किनवर लावते, मसाज घेते, त्याच्यानंतर चेहरा छान धुते आणि मग मॉइश्चरायझर लावून झोपून जाते. आणि थंडीमध्ये जर मला विचाराल, की मी कोणतं मॉइश्चरायझर यूज करते, तर मी साजूक तूप हेच यूज करते. आणि एखाद्या वेळेस जर मी बाहेर कुठे गेले वगैरे, तर मी निव्याची जी क्रीम आहे मॉइश्चरायझर ती ती यूज करते. याच्या पलीकडं काही यूज करत नाही. आणि माझी स्किन खरंच खूप सुंदर आहे. हिवाळ्यातही, ओठही आणि माझी स्किनही, चेहराही टवटवीत दिसतो. आणि जसं की जे माझे डेली यूज म्हणजे माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांना माहिती आहे की माझं शेड्यूल हे दिवसभर खूप बिझी असतं. एकतर मी वकील आहे आणि आवड म्हणून मी यूट्यूब चॅनल माझा ओपन केलेला आहे आणि योगा वगैरे हे सगळं त्यात मी दाखवते. तर त्याच्यामुळे ह्या बिझी शेड्यूलमध्ये मी माझ्या असं रुटीन ठेवून तुमच्यापर्यंत काही गोष्टी शेअर करते. आणि हे असं सगळं रुटीन जे आहे ते मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल, तुमच्या उपयोगी पडणार असेल, तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. कारण तुमचं लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट ह्या सगळ्या गोष्टी मला खूप मोटिवेशन देतं नवीन व्हिडिओ करण्यासाठी. आणि छान वाटतं की आपण जे काही मेहनत करतो आहे ती मेहनत लोकांना आवडते, लोकांपर्यंत पोहोचते, लोकं पाहत आहेत, कुठेतरी लोकांना आवडते आणि हे सगळं असं आहे. त्याच्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर आणखी नवीन काही व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत bye bye and take care.